नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन विषयावरती बोलणार आहोत. तो म्हणजे जे विद्यार्थी खूप दिवसापासून दहावी आणि बारावीच्या परीक्षेपासून वंचित राहिलेले आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी राज्य शासनानं एक महत्त्वाची सूचना आणलेली आहे असं मला सांगायचं आहे. आणि ती सूचना काय आहे ती बघून घ्या. इथं त्यांनी स्पष्ट दिलेलं आहे, फॉर्म नंबर 10 भरा आणि दहावी बारावी परीक्षा द्या. म्हणजे जे विद्यार्थी दहावी आणि बारावी परीक्षा पास झालेले नाहीत अशा विद्यार्थ्यांसाठी ही सुवर्ण संधी असेल की तुम्हाला आता दहावी आणि बारावीची परीक्षा देता येणार आहे, हे लक्षात असू द्या. त्यासाठी त्यांनी काही अटी नोंदणी दिलेल्या आहे, त्याची तुम्हाला पूर्तता करायची आहे. याची डेट होऊन गेलेली आहे, परंतु पुन्हा <clears throat> date वाढवण्यात आलेली आहे. फॉर्म भरत असताना ती डेट तुम्हाला वाढवण्यात आलेली आहे. जो फॉर्म नंबर तुमचा किती आहे, 10 आहे. आणि हा फॉर्म नंबर 10 तुम्हाला कुठे भरायचा आहे, कुठे द्यायचा आहे हे सविस्तर यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. म्हणून प्रत्येक विद्यार्थी, जो विद्यार्थी दहावी आणि बारावीची परीक्षा पास झालेला नाही किंवा त्यांच्या शिक्षणामध्ये खंड पडलेला आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी आता ही परीक्षा देता येणार आहे. तुम्हाला कुठेही शाळेमध्ये जाऊन बसण्याची किंवा कॉलेजमध्ये जाऊन बसण्याची गरज नाही. त्यासाठी त्यांनी काय अटी दिलेल्या आहेत ते आपण पाहू. इयत्ता दहावी आणि बारावी करू इच्छिणाऱ्या खासगीरित्या फॉर्म नंबर 10 भरून परीक्षेत प्रविष्ट होण्याची सुविधा राज्य शासन माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने उपलब्ध करून दिलेली आहे. बघा, आपल्याला माहिती आहे की शासन शिक्षणामध्ये बऱ्याच गोष्टी करत आहे. सर्वांना शिक्षणाचा अधिकार मिळावा, प्रत्येक जण सुशिक्षित व्हावा, सर्वांना शिक्षण मिळावं या दृष्टीनं ही जी आहे हा GR त्यांनी तिथे काढलेला आहे असं आपण म्हणू शकतो की जे विद्यार्थी बऱ्याच दिवसापासून दहावी आणि बारावीची परीक्षा दिलेली नाही अशा विद्यार्थ्यांना खाजगीरित्या म्हणजे तुम्ही कुठेही फॉर्म भरू शकतात हे लक्षात असू द्या. फॉर्म नंबर 10 तुम्हाला भरायचा आहे आणि तुम्हाला ती जी काही परीक्षा आहे ही परीक्षा द्यायची आहे. याच्या संदर्भामधील सर्व माहिती मार्गदर्शन पुस्तिका महामंडळाच्या www.maha.sscboard.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही याच्यावरती जा, या वेबसाईटवरती तुम्हाला सविस्तर त्याची माहिती देण्यात आलेली आहे. इथून तुम्हाला फॉर्म भरता येईल किंवा खाजगीरित्या म्हणजेच संबंधित शाळेमध्ये जाऊन त्यांच्याकडून सुद्धा तुम्हाला तिथे फॉर्म भरून घेता येऊ शकतो किंवा तिथे तुम्हाला फॉर्म प्रविष्ट करता येईल, हे त्यांनी इथं दिलेलं आहे. अधिक माहितीसाठी सर्व विद्यार्थ्यांनी शाळा कनिष्ठ महाविद्यालयांनी आपल्या कार्यक्षेत्रातील उपविभागीय महामंडळाशी संपर्क साधावा असे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. म्हणजे बोर्डानं ज्या विद्यार्थ्यांना परीक्षा द्यायची आहे या विद्यार्थ्यांनी तुमच्या जवळच्या जेवढ्या काही शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, तिथे जाऊन तुम्हाला त्यांच्याशी संपर्क करायचा आहे आणि तिथे त्यांना अशा पद्धतीने सूचना देण्यात आलेल्या आहेत की विद्यार्थ्यांचे तुम्हाला फॉर्म जमा करायचे असतील किंवा त्या संदर्भामध्ये तिथे त्यांची माहिती तुम्हाला मिळेल. फेब्रुवारी मार्च 2026 मध्ये होणाऱ्या माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र 10वी आणि उच्च माध्यमिक प्रमाणपत्र 12वी परीक्षेसाठी खाजगी विद्यार्थी अतिविलंब शुल्कासह नाव नोंदणी अर्ज फॉर्म क्रमांक 17 ऑनलाईन भरू शकतात. म्हणजे तुमची जी काही फीस आहे आणि ही फीसचा जो काही अर्ज आहे तो फोर्म नंबर 17 तुम्हाला भरायचा आहे आणि फोर्म नंबर 17 भरून तुम्हाला हे तुमच्या संबंधित शाळामध्ये काय करायचं आहे, जमा करायचं आहे, हे पण लक्षात असू द्या. म्हणजे तुम्हाला ऑनलाईन तुमचा फॉर्म भरता येणार आहे आणि तुम्हाला तो त्या शाळेमध्ये जाऊन, तुमच्या जवळच्या शाळेमध्ये जाऊन तुम्हाला तिथे भरायचा आहे, अशा पद्धतीने ही सूचना आहे. पुढे त्यांनी सांगितले अति विलंब शुल्कासह अर्ज भरा, म्हणजे त्यांनी डेट दिलेली होती फॉर्म भरण्याची, आता ती फक्त मुदतवाढ केली. बघा, अतिविलंब शुल्कासह ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी निर्धारित मुदत 1 नोव्हेंबर ते 31 डिसेंबर ही आहे. म्हणजे 1 नोव्हेंबर पासून तुम्हाला ते फॉर्म भरता येणार आहेत, तर कुठपर्यंत, 31 डिसेंबर पर्यंत तुम्ही ते फॉर्म भरू शकतात. लक्षात असू द्या, ही तारीख तुम्हाला इथे दिलेली आहे. यात प्रति विद्यार्थी प्रतिदिन 20 रुपये शुल्क याप्रमाणे अतिरिक्त शुल्क भरावे लागणार आहे. जेवढे जास्त दिवस तुम्हाला फॉर्म भरायला लागतील त्याच्यामध्ये तुम्हाला 20-20 रुपयाची काय केली जाणार आहे, वाढ केली जाणार आहे, हे लक्षात असू द्या. विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी या संकेतस्थळाचा वापर करायचा आहे. तुम्हाला जर ऑनलाईन अर्ज भरायचे असतील तर तुम्ही ही जी काही संकेतस्थळ त्यांनी दिलेलं आहे या संकेतस्थळावरती जा आणि तिथे तुम्हाला त्यांचा काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे, हे लक्षात असू द्या. विद्यार्थ्यांनी अर्ज भरण्याकरता शाळा सोडल्याचा दाखला, आता लक्षात घ्या, तुम्हाला जे काही अर्ज भरायचा आहे त्याच्यासाठी तुम्हाला काय काय द्यायचं आहे, काय काय अपलोड करायचं हे लक्षात असू द्या. तर शाळा सोडण्याचा दाखला म्हणजे तुम्ही जी काही शाळा सोडलेली आहे त्याची मूळ प्रत तुम्हाला द्यायची आहे, नसल्यास द्वितीय प्रत प्रतिज्ञापत्र, जर समजा तुमच्याकडे मूळ प्रत नसेल म्हणजे टीसी नसेल तर त्याच्यासाठी तुमच्याकडे दुय्यम जी काही टीसी दिलेली असते द्वितीय प्रत ती असली तरी चालेल व प्रतिज्ञापत्र त्याच्यासोबत तुम्हाला काय करायचं एक प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे. नंतर आधार कार्ड तुमचं स्वतःचा पासपोर्ट फोटो आकारातील फोटो स्कॅन करून अपलोड करायची आहे. त्यानंतर पात्र विद्यार्थ्यांना नाव नोंदणी प्रमाणपत्र ऑनलाईन देण्यात येणार आहेत याची नोंद घ्यावी. तसेच आवेदनपत्र महामंडळाने विहित केलेल्या कालावधीत परीक्षे शुल्कासह भरणे आवश्यक आहे. आणि मग तुम्हाला हे सगळं अपलोड करायचं आहे आणि त्यांची जी काही फीस असेल त्या फीसला तुम्हाला पे करायचं आहे. आणि मग तुमचं जे काही हॉल तिकीट असेल हे हॉल तिकीट सुद्धा तुम्हाला काय केलं जाईल, ऑनलाईन पद्धतीने तुमचं जनरेट केलं जाईल किंवा त्या शाळामध्ये स्कूलला ते तुमचं हॉल तिकीट जनरेट होईल आणि तुम्ही त्या जी काही परीक्षा आहे ही परीक्षा देऊन पास होऊ शकतात. अतिशय महत्त्वाची ही जी काही न्यूज आहे ही जी काही विद्यार्थी आहेत त्यांना आहे, जे लोकांचा डिस्टन्स आहे, गॅप आहे, ज्यांना दहावी बारावीची परीक्षा द्यायची होती अशा विद्यार्थ्यांसाठी इथे सगळं स्पष्ट दिलेलं आहे. बघा, हे जे काही आपण घेतलेलं आहे हे महामंडळाच्या वेबसाईटवरूनच घेतलेले पाहू शकता तुम्ही. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळ पुणे, खाजगी विद्यार्थी प्रायव्हेट कॅन्डिडेट नाव नोंदणी अर्ज प्रकटन. म्हणजे बाकीचे जे विद्यार्थी शाळेमध्ये असतात, कॉलेजमध्ये असतात, त्यांचं कॉलेजच्या मार्फत होतं. तर हे खाजगी विद्यार्थी म्हणजे तुम्ही बाहेरून आहात आणि तुम्हाला याची काय करायची, नोंदणी करायची आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळामार्फत माध्यमिक शालांत दहावी व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र 12वी परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना खाजगीरित्या फोर्म नंबर 17 भरून परीक्षेत प्रविष्ट करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे 17 नंबरचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे आणि 17 नंबरचा फॉर्म भरून तुम्हाला ही परीक्षा देता येणार आहे, हे लक्षात असू द्या. पुढे काय म्हणले त्यांनी, दहावी बारावी परीक्षेसाठी खाजगी विद्यार्थ्यांकरता सर्व शाळा कनिष्ठ महाविद्यालय महामंडळाच्या अटी शर्तीनुसार नाव नोंदणी करण्याकरता उपलब्ध आहेत. या संदर्भात सर्व माहिती मार्गदर्शक पुस्तिका महामंडळाच्या www.mahhsscboard.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्हाला त्या ज्या काही अटी असतील त्या अटी मान्य करायच्या आहेत आणि त्यानुसार तुम्हाला तुमच्या शाळा जवळ परिसरातल्या ज्या आहेत तिथे जाऊन त्याची चौकशी करायची आहे. ते जसं सांगतील त्यानुसार तुम्हाला तिथे अर्ज करायचे आहेत, फॉर्म भरायचा आहे. तसेच अधिक माहिती सर्व शाळा विद्यार्थी कनिष्ठ महाविद्यालय यांनी आपल्या कार्यक्षेत्रातील उपविभागीय महामंडळाशी संपर्क साधावा. आणि याच्या संदर्भामध्ये तुम्हाला कुठे संपर्क करायचा आहे तर तुमच्या शाळामध्ये आहे जवळच्या तिथे संपर्क करायचा आहे, हे लक्षात असू द्या. फेब्रुवारी मार्च 2026 मध्ये होणाऱ्या माध्यमिक शालांत परीक्षा दहावी व बारावी परीक्षेसाठी खाजगी विद्यार्थ्यांची नाव नोंदणी फोर्म नंबर 17 अतिरिक्त शुल्कासह ऑनलाईन स्वीकारण्याची तारीख खालीलप्रमाणे आहे. म्हणजे तारखा सुद्धा जे वाढलेले आहेत ह्या तारखाबद्दल मी तुम्हाला आत्ताच बोललो, आपण पेपरमध्ये पण आलेलं आहे आणि हे सर्व यांनी जे काही दिलेलं आहे हे सर्व इथे तुम्हाला व्यवस्थितपणे दिलेलं आहे, हे आपण पाहू शकता. दहावी बारावी अतिविलंब शुल्क प्रति विद्यार्थी प्रतिदिन 20 रुपये, जेवढे जास्त दिवस तुम्हाला लागतील प्रत्येक दिवसाला 20 रुपये पद्धतीने तुम्हाला ते फॉर्म भरायचे आहेत. शनिवार 1/11 2025 ते 31/12/2025 पर्यंत तुम्हाला याचे अर्ज भरण्यात येणार आहेत. म्हणजे तब्बल तुमच्याकडे एक महिना आहे, परंतु जेवढे जास्त तुम्हाला दिवस लागतील तेवढे 20-20 रुपयांनी तुमची फीस जास्त भरावी लागेल, हे लक्षात असू द्या. खाजगी विद्यार्थ्यांनी दहावी बारावीसाठी नाव नोंदणी अर्ज ऑनलाईन पद्धतीनेच भरायचे आहेत. तुम्हाला जे काही अर्ज भरायचा आहे हा ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज भरा म्हणलेले आहेत, त्यामुळे कोणाचाही ऑफलाईन अर्ज स्वीकारला जाणार नाही याची नोंद घ्यावी. म्हणजे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरता येणार नाही यांनी इथं स्पष्ट दिलेलं आहे. म्हणजेच तुम्हाला ही जी काही वेबसाईट आहे बघा, विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी ही वेबसाईट दिलेली आहे, या संकेतस्थळाचा वापर करायचा आहे. अर्ज भरण्याच्या सूचना संकेतस्थळावर उपलब्ध आहेत, त्या वाचून अर्ज भरण्यास सुरुवात करावी. या संदर्भात अधिक माहिती शाळा कनिष्ठ महाविद्यालय मंडळाकडे संपर्क करावा. म्हणजे याच्या संदर्भात जर काही अडचण असतील तर तुमच्या परिसरातल्या शाळा वगैरे ज्या आहेत, महाविद्यालय किंवा मंडळ यांना तुम्ही काय करू शकता तर संपर्क करू शकतात. अर्ज भरण्यासाठी काय काय लागतात ते लक्षात घ्या. शाळा सोडल्याचा दाखला, त्याला आपण TC म्हणतो, नसल्यास द्वितीय प्रत व प्रतिज्ञापत्र जे काही आहे हे तुम्हाला तिथे द्यायचं आहे. म्हणजे TC आणि द्वितीय प्रत आणि त्याच्यासोबत तुम्हाला प्रतिज्ञापत्र पण द्यायचे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर आधार कार्ड पण लागणार आहे आणि स्वतःचे पासपोर्ट फोटो सुद्धा तुम्हाला जवळ ठेवायचे आहेत. ऑनलाईन अर्ज भरताना सदर कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करायची आहेत. म्हणजे तुम्हाला ही सगळी जी काही कागदपत्र आहेत ही सगळी कागदपत्र स्कॅन करून तुम्हाला काय करायची आहेत, अपलोड करायची आहेत, हे सुद्धा लक्षात असू द्या. या पद्धतीनं तुम्हाला अर्ज भरण्यात येणार आहेत. त्यानंतर पात्र बघा, पात्र विद्यार्थ्यांनी नाव नोंदणी प्रमाणपत्र एनरोलमेंट सर्टिफिकेट ऑनलाईन अर्ज देण्यात येणार आहे याची नोंद घ्यावी. म्हणजे समजा जे विद्यार्थी पात्र होतील परीक्षेसाठी त्यांना तो नंबर जो असेल प्रमाणपत्र, नाव नोंदणी प्रमाणपत्र, हे तुम्हाला काय केलं जाणार आहे, ऑनलाईनच देण्यात येणार आहे. तसेच पात्र इलिजिबल विद्यार्थ्यांना नाव नोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतर त्यांनी परीक्षेची आवेदनपत्र एक्झामिनेशन फॉर्म मंडळाने विहित केलेल्या कालावधीत परीक्षा शुल्कासह भरणे आवश्यक आहे व आवेदनपत्र भरल्यानंतर संबंधित विद्यार्थ्यांची छाननी केली मूळ कागदपत्र संबंधित माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयाकडून परत घेऊन जाण्याची दक्षता घ्यावी. म्हणजे तुम्हाला तुमचे कागदपत्र काय करायचे आहे, पुन्हा पडताळणी करायची आहे आणि तुम्हाला तुमचे कागदपत्र स्वतः नंतर काय करायचे तर वापस घेऊन जायचे आहेत. अशा संदर्भामध्ये ह्या सूचना दिलेल्या आहेत. तर जे विद्यार्थी फॉर्म भरू इच्छितात, ज्या लोकांना पुन्हा दहावी बारावीची परीक्षा द्यायची आहे, ज्यांचा खंड पडलेला आहे, दहावी बारावी झालेली नाही, अशा लोकांसाठी ही खूप महत्त्वाची संधी असेल, तर तुम्ही ही संधी सोडू नका, जेणेकरून तुम्हाला तुमचं दहावी आणि बारावीचं जे काही महत्त्वाचं शिक्षण असतं, ज्याला आपण बोर्ड शिक्षण असं म्हणतो, हे बोर्ड शिक्षण तुम्हाला काय करता येईल, तुमचं पूर्ण करता येईल. अशी सुविधा सरकारनं, राज्य शासनानं किंवा महामंडळानं उपलब्ध करून दिलेली आहे. तरीसुद्धा सर्व विद्यार्थ्यांनी जे काही आपलं शिक्षण आहे, बोर्ड शिक्षण, हे कंप्लीट करण्याच्या दृष्टीनं ह्या फॉर्म भरावा आणि तुमचं दहावी आणि बारावीचं शिक्षण पूर्ण करावं. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. याच्या संदर्भात नवीन असणारे जे काही माहिती आहेत या माहिती आपण आपल्या चॅनलवरती नेहमीसाठी टाकत असतो किंवा टाकण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.